Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Umarkhed Mahagaon येथील चारशे पंच्याण्णव वयोवृद्धांना मोफत श्रवणयंत्र व इतर साहित्य वाटप. काल दिनांक दहा ऑगस्ट रोजी उमरखेड येथील राजस्थानी भवन येथे उमरखेड व महागाव येथील तपासणी केलेल्या दिव्यांग व साठ वर्षावरील वृद्धांना श्रवण यंत्र, पाठीचा पट्टा, गुडघ्याचा पट्टा, खुर्चीवर बसण्यासाठी सिलिकॉनची उशी तसेच चालण्याकरिता काठी इत्यादी साहित्य वाटप करण्यात आले. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम व महात्मा फुले आंबेडकर शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान Digras यांच्या सौजन्याने भारत सरकार सामाजिक न्याय राष्ट्रीय वयोश्री योजना यांच्याकडून साहित्य मिळाले. या कार्यक्रमाचे आयोजन रिपाईचे जिल्हाध्यक्ष महेंद्र मानकर व भाजपाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी केले. आमदार नामदेवराव ससाने, नितीन भुतडा, महेंद्र मानकर, महेश पिंपरवार, सुदर्शन रावते यावेळी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार मदन येरावार हे होते. उत्तमराव इंगळे माजी आमदार, चिंतनराव कदम, सुधाकर तायडे, महाराष्ट्र संघटक रिपाई आठवले, महेश काळेश्वरकर, सुदर्शन रावते, रोहित वर्मा, दीपक आडे, प्रकाश दुधेवार, संतोष जाधव, राजेश राठोड, प्रवीण ठाकरे, सिद्धार्थ बर्डे, अनिल धोंगडे, गौतम रणवीर यांच्यासह शेकडो लाभार्थी नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन गजानन दामोदर यांनी तर आभार सिद्धार्थ बर्डे यांनी मानले. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.